शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे मुंबईला जायची घाई आणि मी, आहे आणि आमची गंगू आम्ही चाललोय सड्यावरती. आमची काजूची बाग आहे तिकडे छोटीशी, तर तिकडे आम्ही काजू आणायला जातोय, कारण का आम्हाला न्यायचेच सुद्धा. आणि आज आहे परत एकदा आम्हाला स्पेशल काजूची भाजी करून देणार आहे. तर मी, गंगू आणि आहे आम्ही सकाळी सकाळी आता झालं तिकडे सड्यावर. इकडे गंगू आहे, गंगू लय गुणी आहे आमची कुत्री. आणि आमची आहे आहे फुल ड्रेसिंग मारून. चले आहे बघ इकडे. <laughs> चल चल लवकर ये. सकाळचा एवढा ऊन नाही लागत. ए चल बाय, यो यो यो. अ, तर मंडळी हे जे झाड दिसतंय तुम्हाला हे आमचंच झाड आहे, अ, रायवळी आंब्याचं. त्याच्यासमोर हे जे झाड आहे हे कलमाचं झाड पण आमचंच आहे. ओके. आणि आता आम्ही इकडे आमच्या तिकडे जागा आहे, तिकडे जागेमध्ये आईने मस्त अशी छोटीशी बाग बनवली आहे अ, काजूची, पप्पांनी आणि आईने. ती पण मी तुम्हाला दाखवते. लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, अ, पण आता तिथे दाखवते तुम्हाला कसे अ, जांबी म्हणजे काजू वगैरे कसे आलेत, काय आलेत. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला पण एक बाग आहे, हे मोठंवालं झाड दिसतंय तिथे, ते पण आमचंच झाड आहे, कलमाचं झाड आहे ते, आईचं सर्वात मोठं झाड. आणि तिकडे सुद्धा बाग आहे. तर आता आम्ही आधी इकडे जाणार आहे, इकडे इकडचे काजू घेणार आणि मग त्या बागेमध्ये जाणार असं. तर मंडळी इकडे ही झाडं आहेत आमची, इकडे अजून गडगा वगैरे टाकायचा जेव्हा झाडं मोठी होतील वगैरे. आता आईने अशी कवाडी बनवून ठेवली. आणि आई ती किती झाडं आहेत आपली तरी? हां वीस पंचवीस झाडं आहेत इकडे. हो गडका पण घेऊन येईल. हा भेटला, दाखव आहे. मी तर हातात पण नाही घेतले अजून. वा जांब.
ही बघ इकडे पण हा.
कोवळी नको.
कोवळी नाही काढत.
कोवळी नको.
ही बघ, ही पण हा बघ, ही एक.
कोवळी आहे ती. ती काढायची नाही. मी दाखवते.
हे घे, हे घे, धर. आय थंय बॉन्ड काढून ये.
जा.
मला भेटला बॉन्ड, नंतर मी घरी जाऊन खाईन ते का. मस्त आहे एकदम. आई घे, मुंगळी होत त्याच्यात. धर.
दी काढ.
अगे बॉन्ड कसं टाकलो, माका हवा होता.
कसल्या मग किती होत बोलता चल जा.
आई हा बघ, हय पण हा, हय पण हा बॉन्ड काढत आपण. आई बघ सुकी जाम घेऊ ना. ह्या बघ, हय पण एक पडला, किती पण पडली होत. ह्याची सुकी जांबी काढून घेऊया. तू येत नाही काय? होय येत नाही तू? होय
आता सकाळी
शिमग्यात ना.
हम्म.
हे घे, हे काढून घे. घे आहे. ह्यो कसलो आंबो?
चला.
हा कलांबा धरलो हा बघ कसलो मस्त. अगे होय बघ किती बोंडा काढू ना. बघा मंडळी, आमची संपत्ती.
तर आता आई हळूहळू काढता, भरपूर आहे त्याच्यामुळे, आणि मी जमा करते, नाही तर हयच राहतील सगळे जांबे. हो जातोय. हे सगळे सुकेच जांबे आहेत. घरी जाऊन त्याची बोंडा काढू कधी आता. हे ओली बी आहे.
आई आता होय स्टॉ सॉटेज करता आता सगळे. बोंडा टाकून दिला ना सगळे.
गंगू काय गेला? गो पुरा चल जाऊया घरी. हम्म सावळे खालीच बसला आता, काय का ऊन लागता. तर मंडळी आता आम्ही दुसऱ्या बागेत इला. इकडे इकडे आमची खोप आहे एक आणि बाकी कलंबा वगैरे आहोत. आणि आता आम्ही जांबीत जातो. हय पण सुकेच जांबी आहेत सगळे. आता इकडे खाली आलो तर हे एवढे जांबी भेटले या बागेमध्ये, भरपूर भेटले. अख्खा टब भरलाय जांबींनी.
ती कोवळी जा.
हा.
एक एक कोवळी जा.
ती ना काढलेली आहे.
कोवळी जांबी चांगले ना. आहे मी नाही काढलं या, उगाच माझं नाव खराब करू नको.
तू ना मी ते काढले सगळं निवडूनच काढले. आता काय नाही जावकच नको तळ्या कडकापासून तळ्या माझे जांभे डायरेक्ट जांभे मिळते.
अशी हवी अशी भाजी का
हम्म
हा.
अशी हवी भाजी.
आहे जवलो जव काय टाकूया मावशे?
बोल हो कोंबडी.
बोंबील. बोंबील टाकून भाजी
एक दिवस राहतास तर नाही होत. आजची दिवस उद्या गेला असतास की नाही? सुट्टी काढला नाही.
नको बाबा, मग मे महिन्यात सुट्टी नको हो. आत्ते नाही म्हणताना मे महिन्यात, नाही तर मग
आम्ही म्हणलं का बाई पुढे येऊ का आपण जूनमध्ये.
पटापट कापला मावशे. मावशी एकदा कालवाक जाऊया आणि व्लॉग बनवूया.
इकडे ना चांदवनात.
हम्म ख जात तू चांदवनात. चांदवनात तुम्हीच जायची ती ना?
हम्म.
मे महिन्यारी असतात ना कालवा.
हम्म.
बर्फात कापी होना बसवून हे कर कांदळ झालं
पण आता कांजाळ झालं असते. आता नाहीत ना जाणार ना.
पुढं पण आता सगळं भरला. पुरुषाच्या मळ्यात कांदळ होतं बार.
होतं बघ जा.
अगे लॉकडाऊनात आम्ही गेलेलो ना मावशेकडे, मोठे मावशीकडे, मी मस्त चालतय आणि माझो पाय कापलो ना पूर्ण, त्याच्यात कळाला ना हे नंतर बाहेर इल्यावर कळाला पाय कापलो माझो. पण लॉकडाऊन मध्ये पण खाल्ला मरणाची कालवा, चिक्कार खाल्ला.
मी नाही हा अनसुरात गेलेलाच नाही.
मी म्हणे हा काय गेलो
तो ह्यो झालो ना दीपकाचो पोरगो गेलो तेव्हा इलं होतं गेलं होतं तेवढं.
मी कमळा कापतो नाही माझं केलं.
त्या तिकडे असता आता रा डोंगरा आता इकडे आहे अनसुऱ्यात.
मावशी आमची गावच्या पद्धतीत भाजी बनवता.
ती काय कापता? हम्म.
लसूण आणि कढीपत्ता, त्यात टाकला तिखट. तिखटच म्हणा. डाळ कसली बनवलास?
हं, हे घे, मम्मी.
टाक काप काप काप.
काप काप मी तर फिर म्हणते ते बरोबर खाते.
बघ आता बाबू काप.
आता का सुकता नाही हा बाबा बापसाक सांगू नको.
बांधून ठेव कशात तरी.
बांधून ठेवतो म्हणून.
तर मग दे. बघ आता.
कापलंय कशा? धर. टाकला ना भाजी फोडणी झणझणा.
चढला तिथं टोपल.
जास्त टाकू नको.
झणझणीत व्हायला पाहिजे.
इकडे मम्मी अं, आयन पात आणून दिला, मुंबई न्यायची तयारी करता.
हा दहा एक तरी काप.
होय
दहा एक तरी.
ने मुंबई न्यायला आम्हाला एवढे.
काय काय
ऐकू दे. गंगू आमचा थकला आणि झोपला. आई पेरू देतं की नाही?
म्हणजे मावशी म्हणतात.
एक कापूया ना मावशी.
का चांगलं तो टिकू नाही नव्हतो. हिरवो खाता तो पोपट.
त्या भाजी टाकू हे बोंबील.
हेच कापणार ह्याचे जळे चार काप तरी.
ह्यो बाबा ह्यो का हे बघ.
बाबा काय कापू आई तोंडाक तरी लागणार.
हं.
सगळे खातील ना.
त्याच्या तोंडाक लागत होणार. पाणी टाका भाजी.
आम्ही अशी तिखट टाकून भाजी केली, आमच्या हातात चव आ.
आणि आमच्या ना घे.
<laughs> चल जेव. जेवायला बसतोय आम्ही सगळे.
इकडे टी बघू खायला तेवढ्या.
मच्छीचो पण वास मासो ना या दे एक तुकडी.
ते हातात ग- गरम कर जा.
कशा गरम खातय थंडच.
खाशी जातो बघ बाबांना.
हम्म मावशी आण एक एक तुकडी खाऊया. ही काय खात माका मटण नको.
ह्याचा काय मावशेचा त्या मावशेक मटण देव.
कसला ह्या कसला म्हटलं ह्या काय?
हो जा.
ता- मावशे फ्री मावशे खाली या, खालीचा डब्बो.
हो, हायता ना बुडता ना. हायता बघ, तू दे जा.
माका नाही मिळालं.
दुसरो त्याच्या बाजूचो मावशे, त्याच्याच खाली तिसऱ्या डब्यात.
बारका तुका डोको देव.
माका उघडू.
ही भाजी दे काजूची माका.
तुका मटण देव.
मम्मी मला ह्याच्यामध्ये दे ना, मला फोटो रील मध्ये घ्यायचा. मम्मी काजू काजू नको घेऊस.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, हा. एक एक तुकडे दे त्यांका.
एवढीशीच घेतली, तिला घेऊ नको बोलले.
कशाला गरम करू?
गरम नको करू. नको हाण त्यांका तसे.
मस्त अशी काजूची भाजी, त्याच्यामध्ये अं, आपलं काय ते काजू आणि
माझ्या कुत्र्यांका घालूचा. ह्या दे तुका मासो.
कोणाक देता या आपलं आणि टाकलं करून.
आहे माका काजू काजू देता.
कविता बघ.
गो तिकडे हो. थांब या दिला.
बाबा बाबा, बटाटा कोणी केलेला?
टीव्ही कोण ह्यानात कापला?
मीच कापलेलं आहे.
टीव्ही बघायला कोण जात आहे?
मच्छी देवा दे माका.
ह्याला हावरा होता पण तुका आटावता बायो.
हा माहिती मुळं खायला ब- हे करून.
मुळं हिरवचे हिरवं देवत करून.
हो गेला.
<laughs> एवढा आवरा होतय.
ह्या काय?
तुका मटण.
आज चांगला आणि मीठ
हम्म.
चांगला.
घातलं मीठ.
हा टाकले मीठ बीठ बघ.
मी या साराबरोबर खाय भात.
मच्छीचा
सगळ्यांनी या जेवायला.
हा बघ मच्छीचा सार.
सगळ्यांनी या जेवायला.
कुत्रे खाते बघ.
मस्त असा निसर्गाची मजा घेत घेत जेवते. आई मस्त झाला एकदम. मावशन केला ना म्हणून, मावशन केला म्हणून. आंघोळ केला बरा वाटतं.
सोनी, हे लाव. ए रंबे,
ए चल.
सगळी जोरात ओढ हा दरवाजा.
ह्याच्यावर तुझी तिकीट आहे. होय, पाहू सांगू बरोबर नाही.
हा, चल.
हम्म.
चला बाय.
माझी लास्ट आहे तिकीट.
बाय
टाटा सोनी, ए टाटा.
बाय.
बघ पाटील.
तर मंडळी, फायनली शिमग्याचा कार्यक्रम संपलाय आणि मी निघाले मुंबईला जायला. आणि आम्ही आता इकडे आलोय अ, आमच्या स्टॉपवरती. इकडे आता आमची लक्झरी येईल आणि आम्ही जाऊ. आणि काही ब्लॉग मला एंड करायला भेटले नाही आहेत अजिबात, कारण का खूप रात्र व्हायची, त्याच्यामुळे मी एंड केलेच नाही आहेत. तर तुम्ही समजून घ्या. आणि आता मी निघते गावाला, अ, मुंबईला जायला. तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.